भाषण व निबंध लिहिण्यासाठी अतिशय उपयुक्त महात्मा गांधी चारोळ्या. शांतिदूत तुम्ही देशाचे, शांततेची केली कल्प कामना, सत्य अहिंसेच्या संदेशाने जागवली स्वतंत्र भावना, जागवली स्वातंत्र्य भावना. नमन स्वीकारा आमुचे बापू तुम्ही महात्मा, सुंदर कविता भारताच्या प्रगतीसाठी तुमचा अमर आत्मा, तुमचा अमर आत्मा. नम्रता म्हणजे अहंकाराचा नाश, विचार हा तुमचा महत्त्वाचा, अनेक देशांनी स्वीकार केला सत्याग्रह या तंत्राचा, सत्याग्रह या तंत्राचा. सच्चाई की राह पर चलकर ज्ञान के दीप जलाया था, सत्या सच्चाई की राहों पर चलकर ज्ञान का दीप जलाया था, सत्य और अहिंसा का मार्ग अपनाकर देश को आज़ाद कराया था, देश को आज़ाद कराया था. जीवन जगले देशासाठी, देशच होता त्यांचा प्राण, स्वतंत्र केली भारत माता, ते गांधीजी फार महान, ते गांधीजी फार महान. महानायक वो आज़ादी का अटल अहिंसावादी था, महानायक वो आज़ादी का अटल अहिंसावादी था, गोरों से छुड़वाया भारत तन पे जिसकी खादी थी, तन पे जिसकी खादी थी. खेड्याकडे चला हा मूलमंत्र, स्वच्छतेचा दिला संदेश, इंग्रजी सत्तेला झुगारून दिला चले जाव आदेश. जगाला दिला मंत्र सत्य अहिंसा स्वावलंबनाचा, सत्याग्रह शांती मार्गाने रोविला झेंडा स्वातंत्र्याचा. स्वदेशी प्र प्रचारार्थ केला अंगीकार खादीचा, कलियुगी या व्हावा पुन्हा जन्म महात्मा गांधींचा, कलियुगी या व्हावा पुन्हा जन्म महात्मा गांधींचा. सत्याग्रहाचे शस्त्र घेऊन महात्मा गांधी स्वातंत्र्याचा लढा लढले, अहिंसेने स्वातंत्र्य मिळवणारे ते जगाचे प्रेरणास्थान ठरले. सत्यमेव जयतेचा दिला जगाला मंत्र, स्वदेशीचा नारा चालवला चरखा यंत्र, अहिंसेचे मार्ग हेच अमोघ शस्त्र, मिळवून दिले खरे मानवतेचे स्वातंत्र्य, खरे मानवतेचे स्वातंत्र्य. ज्यांनी लिहिली पारतंत्र्य मुक्तीची गाथा, त्या राष्ट्रपित्याच्या चरणी विनम्र माझा माथा, त्या राष्ट्रपित्याच्या चरणी विनम्र माझा माथा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा व मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला कोणत्या विषयावर भाषण, निबंध हवे आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.